भाऊ, पुण्यासारख्या ठिकाणी जर तू पहिल्यांदा येत असशील तर हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. पुणे असेल, हैदराबाद असेल, मुंबई, बँगलोर, कुठेही तू जर पहिल्यांदा जात असशील ना, हा व्हिडिओ तुला बघावाच लागतंय. आणि जर तुझा मित्र जर येणार असेल ना, त्याला सुद्धा हा व्हिडिओ तुला पाठवावाच लागतंय. रिझन काय माहिती आहे का? पुण्यासारख्या ठिकाणी येत असताना भाऊ या पाच गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मी, माझा मित्र, आम्ही फसलो आम्ही फसलो आमचं एवढंच सांगणं आहे की तुम्ही फसले नाही पाहिजे, मराठी पोरं फसली नाही पाहिजे, त्याच्यासाठी हा असणारा प्रयत्न आहे. ओके, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे या व्हिडिओचा रीच खूप मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी जय शिवराय जय शिवराय सगळ्यांनी कमेंट करायचे. प्रत्येक मराठी पोरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचं काम तुमचं आहे. आता कॉलेज झालं, सगळी पोरं गावाखेड्याकडून पुण्यासारख्या ठिकाणी येणार, हैदराबादसारख्या ठिकाणी जाणार. कशासाठी? ड्रीम बघितलंय, आय टीमध्ये जॉब पाहिजे, काहीतरी हाताला काम पाहिजे. कामासाठी पोरं गाव सोडतात आणि शहरासारख्या ठिकाणी येतात. मग ते पुणे असो, मुंबई असो किंवा हैदराबाद असो, बँगलोर असो, मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये जातात. पण गेल्यानंतर त्यांना अवेअर करणारच कोण नसतं, त्यांना सांगणारच कोण नसते की भाई कसं काय केलं पाहिजे, कशा प्रकारे सावध राहिलं पाहिजे. आणि बिचारी पोरं फसली जातात. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे भाऊ, हा व्हिडिओ लाखो पोरांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक जणाला कळलं पाहिजे की भाई एक्झॅक्टली कशा प्रकारे सावध राहिलं पाहिजे. परंतु ज्यावेळेस तुम्ही शहरामध्ये येता त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये वेगळीच हवा भरते. तुम्हाला असं वाटतं की यार मी स्वर्गात आलो का काय, अशी फिलिंग येऊ शकते. आणि it's normal, आम्हाला पण आली होती. गाव सोडलं, गावामधलं एन्व्हायरमेंट वेगळं, शहरामधलं एन्व्हायरमेंट वेगळं. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक जण इथं पैसा कमवायला आलाय, पैसा कमवायला आलाय. तुमचा विचार कुणीही करणार नाही. परत परत रिपीट करतोय, कुणीही तुमचा विचार करणार नाही. प्रत्येक जण स्वार्थी भावनेने वागणार आहे आणि प्रत्येक जणाला पैसा कमवायचा आहे. गाव सोडलंय कशासाठी? पैशासाठी. प्रत्येक जण पैशासाठी शहरामध्ये आलाय, प्रत्येक जण. त्यामुळे भावा, तुझ्यासोबत फ्रॉड केला जाऊ शकतो, तुला फसवलं जाऊ शकतं, तू शिकार होऊ शकतो त्यांच्या पैसे कमवण्याच्या पॉईंटचा. त्यांना पैसे कमवायचे, त्याचा शिकार मात्र तू होऊ शकतो. कसा? ऐक, तू शहरामध्ये आला, तू सगळ्यात अगोदर काय करशील? रूम तुला पाहिजे राहण्यासाठी, राईट? तू राहण्यासाठी रूम बघशील. राहण्यासाठी रूम बघत असताना माझं तुला सांगणं आहे, ओके, आता तू I T course लावणार ते तर पुढे मी बोलणारच आहे, ओके. कोर्स बाबतीत कसं सावध राहायचं आहे. पहिल्यांदा तू रूम राहणार लावणार आहे, माझं सांगणं आहे तुला भाई, रूम जी लावणार आहे त्या रूमच्या आजूबाजूला असणारा परिसर बघ सगळा, सगळे लोक कसे आहेत, रहदारी कशी आहे, सगळ्या गोष्टी चेक करून मगच रूम तिथे त्या ठिकाणी रूमवरती तू राहा. कारण लय मॅटर करते भाऊ. तू गावाखेड्याकडून आला आणि सिटीसारख्या पुण्यासारख्या शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये राहतोय, तर तुझी रहदारी खूप महत्त्वाची आहे. कारण आपण म्हणतो ना, संगत चुकली आयुष्य चुकतं पोरांनो. त्यामुळं संगत खूप महत्त्वाची आहे. तुझ्या रूमवरती असणारे मित्र तुझे ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. ते कसे आहेत, रूममेट किंवा तुझेच मित्र आहेत का गावाकडले, का तिथले पुण्यातले मित्र आहेत, ते कसे आहेत बघ. इवन त्यांची जरी संगत वेगळी असेल, तुला त्या संगतीला भाई तू नाही म्हणला तरी तू त्या संगतीला जाणार, कारण तू नवीन आहे, तुला माहित आहे, तुला जसं वळवलं जाईल तसं तू वळणार, हे लक्षात येते तुझ्या. त्यामुळं संगत तुझी खूप महत्वाची आहे. तुझे मित्र काही चांगल्या संगतीचे पाहिजे, चांगल्या वळणाचे पाहिजे. नाहीतर खूप पोरं मी बघितली, गावाकडून आली, शहरामध्ये आली, कोर्सेसच्या नावाखाली आली, जॉबच्या नावाखाली आली आणि पूर्ण आयुष्य बर्बाद करून बसली. असे खूप सारे एक्झाम्पल आहेत. त्यामुळे माझं सांगणं आहे तुला, तो आलाय ना आईवडिलांचं स्वप्न घेऊन आलाय, राईट? आईवडिलांच्या आशा आहेत, इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, खूप मोठे आहेत, त्या घेऊन तो आलाय. तुझं काम आहे त्या पूर्ण करणं, तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कर्तव्य आहे ते पूर्ण करणं. म्हणून कुठल्याही वाईट संगतीला मात्र तू जायचं नाही. ओके, त्यामुळे संगत चांगली ठेव, तुझे मित्र रूममेट्स खूप चांगले पाहिजे. ओके, जरी ते चांगले नसतील, तुझ्या हातात आहे, तू स्वतःवरती कंट्रोल ठेवला, कुठलीही गोष्ट तुझ्या मनाविपरीत होणार नाहीये. चांगल्या संगतीने मात्र तू नक्की जाशील. ओके, हे झालं. दुसरी गोष्ट, मेस लावताना सुद्धा तुझ्यासोबत फसवणूक होऊ शकते, कारण भाई तेच चालू झालं सगळीकडे, सगळीकडे पैसा, राईट? मी सगळ्यांना बोलत नाही पहिली गोष्ट, ओके, पण काही जण आहेत जे मेसच्या नावाखाली सुद्धा पैसे कमवायला बसले. त्यामुळे भाऊ त्या रेगाने सुद्धा सावध राहा, प्रॉपर सगळ्या गोष्टी चेक कर आणि मेस लाव. ओके, आता विषय येतो पुण्यामध्ये ज्यावेळेस तू ट्रॅव्हलिंग करशील त्यावेळेस मात्र तुला सावध राहावं लागणार आहे, कारण दोन किलोमीटरच्या अंतरासाठी तुझ्याकडून दीडशे, दोनशे, तीनशे रुपये आकारले जाऊ शकतात. कारण तू नवीन आहे, तुला माहीतच नाही हडपसर ते मगरपट्टा किती अंतर आहे, दोन किलोमीटर. तू तुला म्हणला मगरपट्ट्याला जायचं, ते म्हणले दोनशे रुपये. तू म्हणशील अरे ओके ठीक आहे, असेल लांब. तुला फिरून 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 मगरपट्ट्याला नेलं जाईल, तुला वाटेल अरे खरंच लांब होतं, पण ॲक्च्युअलमध्ये असं काय नव्हतं. पहिल्यांदा तुझ्या मोबाईलमध्ये भाई मॅप उघड, मॅपवरती सगळ्या गोष्टी चेक करत राहा, किती कोणतं किलोमीटर आहे. इंटरव्ह्यूला जाशील तू, राईट? इंटरव्ह्यूला जाताना सुद्धा भाई पी एम टीचा पास आहे, पास कार्ड विषय संपला, दिवसभर तू फिरू शकतो. येते लक्षात? उगाच तिकीट घालवायची गरज नाही, रिक्षाने जायची गरज नाही, उगीच पैसा तुझा खर्च होईल त्या गोष्टीमध्ये. ओके, खूप जण आहेत तर ज्यांना पैसा पाहिजे, येते लक्षात तुला. त्यामुळं पी एम टीचा जर पास काढला तो सत्तरचा, बाई सत्तर चाळीसचा होता सत्तरचा झाला, पूर्ण पुण्यामध्ये तू फिरू शकतो. ओके, दिवसभर फिरू शकतो. त्यामुळं पास काढ, विषय संपला, कुठेही जास्त पैसा खर्च करायची गरज नाही आहे. त्यामुळे याच्यापासून एक सावध राहा. आता विषयाला तू ज्यासाठी आलाय पुण्यामध्ये, जॉबसाठी, मग तो आय टीचा जॉब असेल, नॉन I टीचा जॉब असेल, बॅक ऑफिस असेल, काही असेल, प्रत्येक जॉबमध्ये मित्रा फसवणुकीचं प्रमाण वाढलंय. ओके, आणि त्यातून आपल्याला सावध राहावं लागणार आहे. ओके, आपण स्वतः सावध राहिलो काही होत नाही. तू स्वतः सावध राहा. जर तुला कोणी म्हणत असेल जॉब लावून देतो पैसे दे, तर भाई सरळ डोक सरळ म्हणायचं भाई फ्रॉड आहे. कुणीही पैसे देऊन जॉब लावून देत नाही, इव्हन कंपनी पैसे मागतच नाही रे जॉबसाठी, हे लक्षात येते तुला.
त्यामुळे पैसे द्या आणि जॉब घ्या अशी जर तुला संकल्पना दिसत असेल, डायरेक्ट त्यांना रामराम म्हणायचं, नको म्हणायचं. ते म्हणतील दोन हजार दे, तीन हजार दे, तू म्हणशील अरे दोन तीन हजार जॉब लागतोय देऊन टाकू. अजिबात नाही, दोन तीन हजारामध्ये जॉब नाही रे बाबा, ते फसवणारे आहे. तुला एखादा मेल येऊ शकतो, म्हणू शकतात तू तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल झाला, या, तुला बोलवलं बोलवलं जाईल, तुला भाई ते सायको बनवतील. सायको म्हणजे तुला ते त्यांच्या कचाट्यात घेतील, त्यांचं बोलणं वगैरे तुला भारी वाटेल. साडेतीन लाखाचं पॅकेज, चार लाखाचं पॅकेज, गाडी न्यायला येईल, असं तसं, लॅपटॉप मिळेल, लई काय काय बोलतील. तुला वाटेल अरे खरंच जॉब लागला मला, पॅकेज भेटलं मला चांगलं. पण this is fraud. Okay, ही स्वप्न दाखवली जातील तुला मोठी मोठी, पण मित्रा हे सगळं फ्रॉड आहे, हे सगळं फ्रॉड आहे. ह्यातून तुला वाचायचं आहे, लक्षात ठेव, सावध राहायचंय तुला. कुणी जर असं सांगत असेल तर डायरेक्ट भाई त्यांना रामराम करायचं, निघून यायचं. कंपनीचे डिटेल्स चेक कर, कंपनी आहे का, वेबसाईट चेक कर, रिव्ह्यू चेक कर, दहा जणांना विचार मी तर इंटरव्ह्यूला चाललोय, किंवा मला मला माझी मदत घेऊ शकतो तू, मला असा असा मेल आलाय, this is valid or invalid. कुठलाही मेल येऊ दे, माझं तर सांगणं आहे, पैसे मागायला लागले की जाऊ नको. कंपनी जॉबसाठी पैसे मागत नाही, नाही म्हणजे नाही, येते लक्षात. कारण खूप सारे पोरं मी बघितलेत लाखावर फसले त्यात. काही मुलं मुली मी बघितले दोन दोन लाख रुपये त्यांनी दिले जॉबच्या नावाखाली, आणि शेवटी मात्र त्यांच्याकडे काहीच, कर्ज काढून दिले रे पैसे, टक्क्याने लोनवरती लोन काढलं आणि मग पैसे दिले जॉबसाठी. पण परत त्यांना कळालं अरे आमच्यासोबत फ्रॉड झाला. मग माझं म्हणणं आहे की परत करण्या अगोदर पूर्ण आताच सावध व्हा. या गोष्टी झपाट्याने वाढत आहेत आणि तिथं मात्र आपली सावधानता आपल्यालाच सांभाळणार आहे, आपणच सावध राहावं लागणार आहे आणि पोरांना माहीत नसतं. त्यामुळे मी परत परत तेच सांगतोय, शेअर करा हा व्हिडिओ, प्रत्येक जणाला कळू द्या की याच्यातली रियालिटी काय आहे. कारण पोरं फसत चालले, दररोज फसतायत यार. मला दररोज मेसेज, सर असं झालं मी पैसे दिले. तर माझं म्हणणं आहे शेअर करा या व्हिडिओला, त्यामुळे पोरांना कळेल यार एक्झॅक्टली की कशा प्रकारे फसवणूक होते आणि आपण सावध राहायला कसं पाहिजे. मग कुठलाही जॉब असेल भाऊ तू, आणि कोर्ससाठी माझं थोडं सांगणं आहे, तू कोर्ससाठी आलाय ना पुण्यासारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी, तर भाई क्लास चूज करताना करत असताना शंभर जणांना विचार, हा क्लास लावू का? नाहीतर भाई यूट्यूबवरती, युडेमीवरती खूप सारे हजारो असे कंटेंट क्रिएटर ट्रेनर आहेत जे तुला एकदम भारी नॉलेज देतील. मी म्हणत नाही माझाच कोर्स कर, असे हजारो आहेत भाई, हजारो हजारो, एवढं भारी शिकवतील, एवढं भारी, ते पण दोनशे तीनशे रुपयाच्या कोर्समध्ये. मग मला म्हणायचं एवढं जर असेल तर तू पन्नास पन्नास हजाराचे कोर्स का घेतोय? एकदा चेक कर, रियालिटी चेक कर, खरंच प्लेसमेंट भेटली का, खरंच जॉब भेटतो का, रिव्ह्यू चेक कर, तिथून पासआउट झालेल्या पोरांना विचार.
डायरेक्ट असं अंधाधुंद कारभार नाही करायचा. एवढी मेहनतीचे पैसे हजारावरती तुम्ही जर डायरेक्ट देत असाल, you need to check first of all, right? खऱ्या अर्थाने खरंच असं केलं तर फायदेशीर राहील का? या ठिकाणी क्लास लावला तर मला चांगलं नॉलेज भेटेल का? हे चेक कर थोडंसं. ओके, कारण बाई बिझनेस, पैसा, लोकांना पैसा फक्त पाहिजे, येते लक्षात तुझ्या? त्यामुळे सावध राहणं काळाची खूप गरज आहे, हे मला फक्त तुला या ठिकाणी सांगायचं. ओके, एवढ्या गोष्टींचं ल- ध्यान ठेव. बाकी ऑल the best. पुण्यात येऊन करिअरसुद्धा खूप मोठं मोठं होऊ शकतं आणि खूप जणांनी ते केलं आहे, खूप जणांनी केलं. आता मी सुद्धा पुण्यातच आहे. ओके, खूप जण पुण्यामध्ये आले, खूप जण भाई आभाळाला गवसणी घालतायत, आभाळाला. ओके, त्यामुळं पुण्यात करिअरसुद्धा आहे. फक्त काही गोष्टीपासून जर सावध आपण राहिलो, नक्कीच आपण यशाची शिखरं ओलांडत जाऊ. ओके, त्यामुळे सब तुला ऑल the best. आलायस, कीप it up. तोपर्यंत कीप it up जोपर्यंत सक्सेस तुझ्या हातामध्ये येत नाही.